EVMमध्ये गडबड, VVPATमधील सर्व चिठ्ठ्या मोजा, आंतरराष्ट्रीय स्तरावर EVMची तपासणी करा, पृथ्वीराज चव्हाणांची मागणी. भविष्यात EVM ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला हव्यात, असं वक्तव्य काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं. EVM machine आणि VVPATचा निकाल एकच आहे, तर मग VVPATमधील सर्व चिठ्ठ्या मोजायला हव्यात, हे करायला सरकार का घाबरत आहे आणि असा सवाल देखील चव्हाण यांनी केलेला आहे. आणि EVMमध्ये गडबड आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर EVMची तपासणी करावी, असंही पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. 100% VVPATमधील चिठ्ठ्या मोजा, आंतरराष्ट्रीय स्तरावरील तज्ज्ञांकडून EVM मशीनची तपासणी करायला हवी, ही आमची प्रमुख मागणी आहे. तेव्हा जनतेचा 100% विश्वास निवडणूक आयोगावर बसेल, असंही चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. राज्यातील निकाल अनपेक्षित लागलेत. एखादी हवा असेल तर नक्कीच उमेदवारांना अंदाज येतो, तेव्हा असा निकाल मानला जातो. पण लोकसभेतील निकाल आणि विधानसभेचा निकाल यात मोठी तफावत आहे. लोकसभा आणि विधानसभेतील मतदानाची टक्केवारी पाहता हा बदल संशयास्पद आहे. लोकसभेतील ज्या मतदारांनी महायुती विरोधात मतदान केलं तेच मतदार 4 महिन्यात त्यांच्या बाजूने कसे काय मतदान करू शकतात, असा सवाल यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. आणि सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांच्या EVM विरोधी आंदोलनाला देशभरातून पाठिंबा मिळतोय, त्यांना माझा आणि काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलो असल्याचं चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
अनेकांनी अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. मला वाटतं की आज निवडणूक आयोगाची आणि सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे की या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास असला पाहिजे. आज इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाने मागणी केलेली आहे, अनेकांनी मागणी केली की पुन्हा आपण पेपर बॅलेटकडे गेलं पाहिजे. आणि ही निवडणूक तर झालेली आहे, पण अजूनही या निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं काही पेट्या तपासायची परवानगी आहे, पण त्यामध्ये मला वाटतं त्यातून काही निष्पन्न होणार नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे ज्या पेट्या निवडल्या जातील त्यातले सगळे इलेक्ट्रॉनिक्सचा डेटा पुसला जाईल, म्हणजे पुरावा सगळा नष्ट केला जाईल आणि नंतर त्याच्यामध्ये मॉक पोल घेऊन मग ते मशीनमध्ये काही खराबी आहे की पाहिलं जाईल. त्यामुळं जर काही लबाडी केली असेल तर ती पकडली जाणार नाही. आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की आता ही निवडणूक तर होऊन गेलेली आहे, या निवडणुकीमध्ये लोकांचा विश्वास बसायचा असेल तर मला वाटतं की सर्वच्या सर्व VVPATच्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजे. आता या चिठ्ठ्या मोजायला सरकार का भीते, का घाबरते? सरकार काय लपवायचं आहे का? जर इलेक्ट्रॉनिक मशीनचा निकाल आणि VVPATचा निकाल एकच असेल तर मग जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता या सर्व चिठ्ठ्या मोजल्या तरी काही हरकत नाही आहे. पण आज सरकार ज्याप्रमाणे याला नकार देते, मी फक्त 5च पेट्या मोजू वगैरे करते, त्यामुळे आणखी तो संशय बळावला जातो. अनेक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्स वगैरे यामध्ये त्यांची वेगवेगळी मतं आहेत. काही लोकांनी मतही प्रकट केलेत की EVM कसं मॅनेज करता येतं. तर मला वाटतं की आज माझी जाहीरपणे मागणी आहे की निवडणूक आयोगानं 10, 20, 25 पेट्या EVM आणि सर्व VVPATचे मशीन्स हे तपासाकरता दिले पाहिजेत आणि आम्ही सगळे मिळून एक आंतरराष्ट्रीय ज्युरी तयार करू. आम्ही भारतातले असेल किंवा काँग्रेस पक्षाचे किंवा कुठल्या पक्षाचे असं नव्हे, आंतरराष्ट्रीय मान्यताप्रत जे भारतीय आहेत, आंतरराष्ट्रीय भारतीय नसले तरी, कारण भारताच्या लोकसभेमध्ये सगळ्या जगाचा इंटरेस्ट आहे. आज सर्वात मोठी लोकसंख्या असलेला आपला देश आहे आणि या देशातली लोकशाही ही मजबूत झाली पाहिजे असं प्रत्येक देशाच्या नागरिकाला वाटतं, जगातल्या नागरिकांना वाटतं. आणि त्यामुळं भारतातली लोकशाही हे फक्त भारतीयांचा विषय आता राहिलेला नाही, सगळ्या जगाच्या इकडे लक्ष चाललेलं आहे की खरंच इथं पारदर्शकपणे निवडणुका झाल्यात का नाही. त्यामुळं माझ्या दोन मागण्या आहेत. एक तर तुम्ही ही निवडणूक जर खरंच पारदर्शकपणे झाली असं दाखवायचं असलं तर 100% VVPAT मोजा, काही वेळ लागेल, थोडा खर्च येईल, काही बिघडत नाही. आणि दुसरं, एक 10-20 मशीन अजूनपर्यंत कधीही विरोधी पक्षाच्या लोकांना मशीन हातात कोणी दिलं गेलं नाही. नुसतं मशीन हातात मिळून चालणार नाही, त्याचं इलेक्ट्रॉनिक सर्किट मिळालं पाहिजे, त्याची जी मेन कम्प्युटर चिप आहे त्यामध्ये जो सोर्स कोड आहे तो सोर्स कोड जाहीर केला पाहिजे आणि तो सोर्स कोडमध्ये काही वर्म किंवा काही गुप्त कोड लिहिलाय का की ज्यातून काही बाहेरून सूचना देऊन निवडणुकीचे निकाल बदलता येतील याची खात्री झाल्याशिवाय, आणि ती सुद्धा आंतरराष्ट्रीय ज्युरीकडून झाल्याशिवाय, आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक तज्ज्ञांच्याकडून माहिती झाल्याशिवाय मला वाटतं या प्रक्रियेवर विश्वास बसणार नाही. जर इलेक्ट्रॉनिक कमी जर निवडणूक आयोगाला ते करायचं नसेल तर आमची मागणी आहे की मग ते सरळ तुम्ही जुनी बॅलेट पेपरची व्यवस्था एक्सेप्ट करा. कारण आज या देशाची लोकशाही वाचवायची असेल तर या निवडणूक प्रक्रियेमध्ये 100% हा जनतेचा विश्वास असला पाहिजे, जो आज नाही आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.